संत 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 हे येत असतात आणि देवाला आणावं लागतं. लक्षात येते माझं बोलणं? संत येत असतात, त्यांची इच्छा झाली, स्वतः म्हणतात की आपुली या इच्छे करू गदारोळ आणि भोगू सर्व काळ सर्व सुख. त्यांच्या इच्छेनं ते येत असतात आणि त्यांच्या इच्छेनं ते जात असतात, पण देवाला मात्र आणावं लागतं. म्हणून आनियला रूपावळे आणि करुणी खळे हरिदाशी. देवाला आणावं लागतं. स्वामी समर्थ महाराज म्हणजे साक्षात दत्तात्रेयाचा अवतार आहे. म्हणून दत्त प्रभू स्वामी जगी अवतरले, दत्त प्रभू स्वामी जगी अवतरले, दिनदुबळ्या भक्ताचे संकट निवारले. साक्षात दत्तात्रेयाचा अवतार असणारे स्वामी समर्थ महाराज या पृथ्वी तलावर दिनदुबळ्या भक्ताचं संकट निवारण्यासाठी या ठिकाणी हजर आहेत. एक वाक्य सांगतो, तेवढं लिहून ठेवा, काळजात करून ठेवा की जगातील सर्व देवांचे दरवाजे ज्या दिवशी बंद होतात ना, त्या दिवशी अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांचा दरवाजा भक्तांसाठी कायम खुला असतो. जिथं कुठंच आपल्याला थारा मिळणार नाही. मनामध्ये असा विचार येईल, मनामध्ये अशी वृत्ती बंद, मन असं बंद पडेल. कधी कधी विचार बंद पडतात माणसाचे. विचार बंद पडतात का नाही? माणूस म्हणतो माझे तर विचार आता बंद पडले, काय करावं हे कळत नाही. मला असं वाटतं की ज्या दिवशी मन थांबेल, ज्या दिवशी बुद्धी थांबेल, ज्या दिवशी चित्त थांबेल ना, त्याच दिवशी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची आठवण करा. नक्की तुमच्या संकटातून मार्ग काढून देण्याचं काम स्वामी केल्याशिवाय राहणार नाही, ते लक्षात. कुठलंही संकट असू द्या, त्या संकटातून मार्ग आपल्याला काढून देण्याचं काम ते करत असतात. म्हणून सज्जनानो, मी आपल्या पुढे जी कथा मांडणार आहे, स्वामींचे चरित्र हे भक्तांना माहीतच. स्वामींचे चरित्र अनेकांना माहिती. गुरुचरित्रातून आपण स्वामींचे चरित्र ऐकलेलंच आहे. स्वामी चरित्र आपण नेहमी करत आहात, ऐकत आहात, आपण नेहमी ऐकत आहात. स्वामी भक्त नेहमी त्याचा विचार करत आहोत. पण स्वामी समर्थ हा नेमका अवतार कसा आहे, कुणाचा आहे, कशाबद्दल आहे, कशासाठी स्वामी या ठिकाणी आले, याबद्दलचा विचार म्हणजे हे ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ कथा आहे. फक्त चरित्र म्हणजे कथा नाही. माझं बोलणं कळतंय का बघा, लक्षात येते मी काय म्हणतोय? जे स्वामींनी काही लीला केल्या त्या लीला मांडणं म्हणजे कथा नाही, तर स्वामी समर्थ महाराज नेमके कशासाठी अवतीर्ण झाले याचा विचार म्हणजे हे चरित्र आहे. आणि त्याचा विचार आपण त्या ठिकाणी करणार आहोत. म्हणून नीट ऐका. स्वामी समर्थांचं आत्ताचं सध्याचं वास्तव्याचं ठिकाण ते म्हणजे अक्कलकोट आहे. अक्कलकोटला स्वामी समर्थ महाराज त्या ठिकाणी बराच काळ स्वामींनी घालवला. अक्कलकोटला स्वामी समर्थ महाराज राहिले. कोणती तरी एक आपली भूमी असते. तुम्ही जसं एखाद्या भूमीमध्ये राहतात, मी एखाद्या भूमीमध्ये राहतो. साधूला देवाला तसं गाव नसतं, साधूला नाव नसतं, देवाला गाव नसतं. देव साधू हे कुठलेही असतात. साधू संतांच्या बाबतीत असं लिहिलेलंच आहे, असं म्हणतातच आहे की नदीनं वाहत राहावं आणि साधूनं चालत राहावं. नदी जशी वाहत राहते तसं साधू मात्र कायमस्वरूपी चालत राहत असतो. म्हणून आपण हा विचार करत आहोत, लक्षात ठेवा. म्हणून मी का मांडतोय, कशासाठी आपल्या पुढे मांडतोय की स्वामी म्हणतायत की तुम्ही लोकांना भरपूर ओळखताय, पण तुम्ही स्वतःला ओळखायला फार कमी पडलेला आहेत. आणला पाहिजे ना, जिथं दुखतंय तिथं इंजेक्शन दिलं तरच काहीतरी उपयोग होईल ना, बरोबर आहे का नाही? नाही तर कुठे इंजेक्शन देऊन त्याचा उपयोग होणार नाही. मग जिथं दुखतंय, जी नस दुखते तिथं दाबलं पाहिजे, जिथं दुखतंय तिथं दाब. डोकं दुखायलंय म्हणून पाय दाबून काही उपयोग होणार आहे का सांगा? काही उपयोग होणार नाही. औषध आपल्याला जर खोकला लागलेला असेल तर औषध तुम्हाला तापीचं देऊन चालणार नाही ना. त्याच पद्धतीनं मुद्दा एवढाच आहे की स्वामी समर्थ महाराजांचं ठिकाण हे अक्कलकोट आहे. म्हणून आम्ही नेहमी म्हणत असतो, पावसाळा आला की रेनकोट आणि जीवनामध्ये दुःख आलं की अक्कलकोट. लक्षात येते माझं बोलणं? पावसाळ्यामध्ये रेनकोटाची फार गरज आहे आणि जीवनामध्ये संकट ज्यावेळेला येतील ना त्यावेळेला अक्कलकोटाची फार मोठी गरज आहे. अक्कलकोटला जे जे लोक गेले, समर्थांना जे जे गेले, त्यांच्या त्यांच्या जीवनाचा विचार बदललेला आहे. आपण जर गेलात आपले विचार सुद्धा नक्की बदलल्याशिवाय राहणार नाहीत. आपण त्यांची भक्ती करणं ही गोष्ट अतिशय महत्वाची असेल. म्हणून आम्ही नेहमी सांगतो, कोणी जर म्हणलं, इकडे बघा, कोणी जर म्हण, बरेच लोक म्हणतात ना, हे बघा एक वाक्य लिहून ठेवा, स्वामींचं एक वाक्य आहे, अतिशय सुंदर आहे. हिरण्यगर्भ नावाचं स्वामींचं पुस्तक आहे, त्या पुस्तकाच्या संदर्भातून एक वाक्य वाचलं, अतिशय सुंदर आहे, तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या, तुमच्या लक्षात येईल. बरेच माणसं आपल्याला म्हणत असतात, जा तुझ्या कर्माचं फळ तुला भोगायला मिळेल, असं म्हणतात ना. बोला ना, काय म्हणतात? तुझ्या कर्माचं फळ तुला भोगायला मिळेल. मला असं वाटतं एखाद्याला कोणी जर म्हणलं ना तुझ्या कर्माचं फळ फळ तुला भोगावं लागेल, त्यावेळेला जीवनामध्ये दुःख नाही तर आनंद झाला पाहिजे, एवढं कर्म चांगलं असलं पाहिजे. आपलं कर्म तेवढं चांगलं असलं पाहिजे. लोक जर म्हणले तुझ्या कर्माचं फळ तुला मिळणार आहे तर स्वतःला आनंद वाटायला पाहिजे, मी कर्मच चुकीचं केलेलं नाही, त्याच्यामुळे मला फळ सुद्धा नक्की चांगलं मिळणार आहे, नक्की फळ चांगलं मिळणार आहे. मग आपण कर्म चांगलं करणं ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. म्हणून नीट लक्ष द्या, अक्कलकोट म्हणजे स्वामी समर्थांच्या भक्तासाठी ते वैकुंठच आहे असं म्हणायला काही हरकत नाही. वैकुंठामध्ये जसे सर्व सुख त्याच्या जीवनामध्ये प्राप्त होतात, तसं अक्कलकोटला गेल्या जाणाऱ्या भक्ताच्या जीवनामध्ये सगळे संकट त्याचे दूर होतात. मग कोणी जर म्हणलं की तुझ्या कर्माचं फळ तुला भोगायला मिळेल तर मनुष्याला आनंद वाटायला पाहिजे. स्वामी समर्थाचं चरित्र हे काही एका जन्माचं चरित्र नाही. स्वामींची लीला ही एका जन्मापुरती नाही. स्वामींचं चरित्र हे आगाध आहे. स्वामींचं चरित्र, स्वामी म्हणजे साक्षात ब्रह्मांड नायक आहेत. जगाच्या जगाची उत्पत्ती होण्याच्या अगोदर पासून स्वामी समर्थांचं चरित्र आहे. उत्पत्ती, स्थिती आणि लय ज्याच्या ताब्यात आहे त्याला भगवान म्हणतात, आणि त्या भगवान परमात्म्याचाच अवतार म्हणून स्वामी समर्थ महाराज आहेत.
जगाच्या मालकाचे जे अनेक अवतार मांडले, काही चोवीस अवतार मांडले, काही ठिकाणी दहा अवतार मांडले. देवाचे जे अवतार मांडले ना, ते देवाचे अवतार मांडत असताना देवाच्या अवतार कार्यामध्ये भगवान दत्तात्रेयाच्या अवताराला फार मोठी किंमत आहे. फार मोठी किंमत दत्तात्रेयाच्या अवताराला दिली गेलेली आहे. आणि त्या दत्तात्रेयाचा अवतार म्हणजे स्वामी समर्थ महाराज. साक्षात दत्तप्रभूचा अवतार असणारे स्वामी समर्थ महाराज या जगामध्ये अवतीर्ण झाले आणि दीनदुबळ्या भक्ताचं संकट त्या ठिकाणी निवारण केलं. स्वामींनी ते निवारण केलं. आपल्या जीवनामध्ये सुद्धा देव कोणताही असू द्या, मी हमेशा सांगतो, तुम्ही कुणावरचीही भक्ती करा, पण ती भक्ती करत असताना अंतकरणामध्ये श्रद्धा, भावना, विश्वास ह्या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. मग मगाच म्हटलं की विश्वास जरुरी आहे. विश्वास जर असेल तर सगळे काम होतात. म्हणून विश्वास, भक्ती, श्रद्धा, उगा लोक करतात म्हणून स्वामी भक्ती करायची नाही, लोक करतात म्हणून स्वामींची सेवा करायची नाही, लोक नावं ठेवतील म्हणून गळ्यामध्ये माळ घालायची नाही. एखादी गोष्ट जर तुम्ही लोक म्हणतात म्हणून जर करत असाल ना, तर ते पुण्य कधी पदरात पडणारच नाही, उलट ते पाप होईल. पुण्य करता होय पाप अशी गती होईल. अंतकरणापासून जो विचार येईल ना, तो विचार खरा असतो. मनातून वाटलं पाहिजे माळ घालावी, मनातून वाटलं पाहिजे केंद्रात जावं, मनातून वाटलं पाहिजे स्वामींची सेवा करावी, अंतकरणातून वाटलं पाहिजे गुरुचरित्राचं पारायण करावं. वरवर वाटण्याला अर्थ नाही ना. माझं बोलणं लक्षात येते का तुमच्या? लोक काय म्हणतात याचा विचार तुम्ही कधी करू नका. या समाजामध्ये चाळीस टक्के लोक कायमस्वरूपी तुम्हाला नाव ठेवणार आहेत. कितीही चांगले वागा, ऐकता का बापू, ऐकता का तुम्ही? कितीही चांगले वागलात तरी चाळीस टक्के असे लोक आहेत की ते कायम तुम्हाला नाव ठेवणार आहेत. बरोबर आहे ना? किती बी चांगलं वागला तरी नाव ठेव. मग त्या चाळीस टक्के लोकांकडे तुम्ही लक्ष देऊ नका. साठ टक्के लोक तुमच्यावर प्रेम करणार आहेत ना, त्यांच्याकडे बघा ना. साठ टक्के लोक जर तुमच्या अंतकरणापासून प्रेम करत असतील तर तुम्ही त्यांचा विचार केला पाहिजे, नावं ठेवणाऱ्या लोकांचा विचार केलाच नाही पाहिजे. अक्कलकोटामध्ये स्वामी समर्थ महाराज राहत होते, त्यावेळेला स्वामी समर्थ महाराजांची चेष्टा करणारे लोक सुद्धा होतेच ना. स्वामी समर्थ महाराजांची परीक्षा घेणारे लोक सुद्धा त्या काळामध्ये होतेच ना. हा फकीर आहे, हा भिकारी आहे असं म्हणणारे लोक सुद्धा होते, कारण स्वामी हे दिगंबर अवस्थेत होते. दिगंबर अवस्थेमध्ये स्वामी असायचे. एखाद्या झाडाखाली बसले तर दिवस दिवसभर त्या झाडाखाली बसायचे. एखाद्या ओट्यावर जाऊन बसले तर दोन दोन दिवस तिथंच बसायचे. एखाद्याच्या घरी गेले तर आठ आठ दिवस त्याच घरी राहायचे. आवलिया साधू, आवलिया म्हणून त्यांची ख्याती होती. आणि ज्ञानोबरायचे ते शब्द आहेत. ज्ञानोबाराय म्हणतात, चातुर्य लपवी महत्व हरवी पिशेपण मिरवी आवडोनी.
जगामध्ये चातुर्य लपवतो, वेड्यासारखा जगामध्ये राहतो ना, तो भगवान परमात्म्याचाच अवतार असतो. म्हणून तुम्ही समाजामध्ये फिरताना, बहु समाजामध्ये आई फिरताना, समाजामध्ये राहत असताना रस्त्यावर जर कोणी तुम्हाला भाकर मागितली असेल तर तुम्ही त्याला दोन घास द्या, कारण स्वामी कुणाच्या वाट्यानं कुणाच्या रूपानं येऊन तुमची देव परीक्षा बघेल हे सांगता येत नाही. देव कुणाच्या रूपाने येऊ शकतो, तुमची परीक्षा सुद्धा देव घेऊ शकतो, नक्की घेणार आहे. एक वाक्य लक्षात ठेवा, स्वामी म्हणतायत की बरेच लोक स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला जात आहेत, आपल्या जीवनातलं दुःख त्यांच्या पुढे मांडतायत. मला एका स्वामी भक्ताचा फोन आला होता की महाराज मी अक्कलकोटची वारी करतो, स्वामींकडे मी दर्शनाला जातो, पण माझ्या जीवनातलं संकट काही जात नाही, काय केलं पाहिजे? मला असं वाटतंय की स्वामी भक्ती, स्वामी समर्थ सुद्धा त्या भक्ताची परीक्षा घेत असतात की याच्यावर जर भरपूर संकट आणले, संकट काळामध्ये सुद्धा तो माझी भक्ती करतो का हे त्यांना बघायचं आहे. अनेक संकट तुमच्या जीवनामध्ये येणार आहेत, अनेक वाईट वाईट गोष्टी तुमच्या जीवनामध्ये येणार आहेत, लक्षात ठेवा. अजून तर भरपूर राहिले, अजून तर काहीच नाही. आमच्यावर सुद्धा ज्यावेळेला काही संकट येतात ना, त्यावेळेला आम्ही ज्ञानोबराला प्रार्थना करत असतो, माऊली हे संकट नाही, हे तुम्ही परीक्षा बघताय. देव सुद्धा तुमची परीक्षा बघणार आहे. मी बोलतो ते कळते ना? देव सुद्धा तुमची परीक्षा बघणार आहे की माझ्या परीक्षेमध्ये तुम्ही किती उतरताय, माझ्या परीक्षेमध्ये तुम्ही किती यशस्वी होताय. माझ्या परीक्षेमध्ये जर तुम्ही यशस्वी होत असाल तर एक दिवस मी तुमच्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही. परमार्थ परमार्थ म्हणजे काय? परमार्थ लोकांनी वाईट के परमार्थ लोकांनी अवघड केलाय. परमार्थ तुम्ही म्हणताय तेवढा अवघड नाही, परमार्थ अतिशय सोपा आहे, फक्त तो समजला पाहिजे. ज्याला परमार्थ समजला त्याला संसार समजला, ज्याला संसार समजला त्याला परमार्थ समजला. वेगळं काय सांगा ना. तुम्ही जर भक्ती करत असाल, तुमच्या जीवनामध्ये जर काही संकट येत असतील तर तुम्ही देवाची भक्ती करता. आणि एक वाक्य लिहून ठेवा, स्वामी समर्थाचंच असं मत आहे गुरुचरित्रामध्ये. स्वामी म्हणतायत की फक्त संकट येतात आणि संकट निवारण करतो म्हणून तुम्ही माझी भक्ती करू नका, तर तुमच्या आत्मिक समाधानासाठी तुम्ही त्यांची भक्ती करा. एखाद्या फायदा आहे म्हणूनच गेलं नाही पाहिजे ना. लक्षात येते का माझं बोलणं? फायदा आहे म्हणूनच गेलं नाही पाहिजे ना, कधीतरी स्वतःच्या समाधानासाठी सुद्धा गेलं पाहिजे. देवाकडे जात असताना फायदा होणार आहे म्हणून कधी जाऊ नका. आणि एक सगळ्यात घाण सवय तुम्हाला सांगतो, देवाकडे काही मागं जाऊ नका.
बरेच लोक स्वामींच्या मूर्तीसमोर बसतात की लगे खडी साखर ठेवायची, तारक मंत्र म्हणायचा की लगे टोपलंभर मागण्या सुरू करायच्या. बरोबर आहे की नाही? कधीच मागायचं नाही. त्यांना जर तुम्ही समर्थ म्हणत असाल, त्यांना जर तुम्ही स्वामी म्हणत असाल, तर स्वामी शब्दाचा अर्थ होतो मालक. स्वामी शब्दाचा अर्थ काय होतो? मालक. आणि समर्थ शब्दाचा अर्थ होतो नायक, म्हणजे मोठा. म्हणून मालक स्वामी आणि नायक म्हणजे मोठा. कशाचे मालक? तर ब्रह्मांडाचे मालक. म्हणून त्यांचं नाव आहे ब्रह्मांड नायक. त्यांना ब्रह्मांड नायक असं म्हणतायत. तुम्ही त्यांच्यापुढे कशाला मागताय? त्यांच्यापुढे अजिबात काही मागू नका. स्वामींच्या समोर जा, हात जोडा, त्यांच्या पायावर माथा टेकवा. तुमच्याकडे बघितल्याबरोबर त्यांच्या लक्षात येईल तुम्हाला नेमकं काय पाहिजे. मागायची गरजच जिथं पडत नाही ना, जिथं मागायची गरज पडत नाही, आपल्या अंतकरणातलं आपोआप ज्यांना कळतं ना त्यांना स्वामी समर्थ म्हणतायत. आपल्या अंतकरणातल्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचतात. आपल्या अंतकरणातल्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. म्हणून ज्याला कुणी नाही त्याला स्वामी असतात. माझं वाक्य नीट आहे का? ज्याला कुणी नाही त्याला स्वामी असतात. ज्याला कुणी नाही त्याला आधार देणारे स्वामी आहेत. जिथे अंधार आहेत तिथे प्रकाश पाडणारे स्वामी आहेत. जो हरलेला आहे त्याला जिंकवणारे स्वामी आहेत. जो पडणार आहे त्याला उचलणारे स्वामी आहेत. जो अपंग आहे त्याला पाय देणारे स्वामी आहेत. ज्याला दृष्टी नाही त्याला डोळे देणारे स्वामी आहेत. सर्व करता करविता फक्त आणि फक्त अक्कलकोटचे श्री संत स्वामी समर्थ महाराज आहेत, हे लक्षात ठेवा. तिथं सगळ्या गोष्टी मिळतात. ज्याला आधार कोणी नाही ना त्याला स्वामींचा आधार आहे. ज्याला कोणी नाही त्याला देव असतो. आपण म्हणतो ना, अशी म्हण आहे ना, ज्याला कोणी नाही त्याला देव आहे. तसंच स्वामी भक्तांची अशी कल्पना आहे, ज्याला कोणी नाही त्याला माझे स्वामी आहे. म्हणून स्वामी सेवेला फार मोठी किंमत आहे. जिथं कायम अंधार आहे तिथं अंधारामध्ये सुद्धा प्रकाश पाडण्याचं काम स्वामी स्वतः करत असतात, लक्षात ठेवा. अंधारामध्ये सुद्धा त्या ठिकाणी प्रकाशाचं काम स्वामींचं आहे. म्हणून स्वामी समर्थ म्हणतायत की जर माझं नाव तुझ्या ओठाशी आहे, माझं नाव तुझ्या ओठाशी आहे, स्वामी म्हणतायत माझं नाव जर तू मुखामध्ये सदैव घेत असशील ना तर मी सुद्धा सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. कारण संकट किती येऊ दे, काळजी करू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. किती जरी संकट आले तरी अंधारामध्ये सुद्धा प्रकाश देण्याचं काम स्वामी महाराज करत असतात. म्हणून ज्या दिवशी ज्या दिवशी मला हे कळलं, आपण म्हणतो ना नेहमी, ज्या दिवशी आपल्याला कळतं ना की आपण कोण आहोत, आपण कसे आहोत, त्या दिवशी आपण स्वामी स्वामींची भक्ती करण्याच्या लायकीचा असतो, हे लक्षात ठेवा. विनाकारण याला वाईट म्हण त्याला वाईट म्हण, ह्याच्यात आपण सगळं आयुष्य घालविले.
आपण कसे आहोत याची आपल्याला कल्पनाच नाही. आपण कोण आहोत हे ऐकायचं असेल तर कधीतरी मागं आपल्याबद्दल लोक काय बोलतात याची सुद्धा रेकॉर्डिंग ऐका कधीतरी, मग कळल तुम्हाला तुम्ही कोण आहे, तुम्ही कसे आहेत. तोंडावर तर तुम्हाला सगळेच लोक चांगलं म्हणतात हो. ऐका, इकडे बघा माझ्याकडे, इकडे बघा, माझ्याकडे बघा, ऐकताय का? का चष्म्याबरोबर डोळे पण कानं पण आहेत ना, आहेत व्यवस्थित आहेत, मग काय नाही. मग इकडे लक्ष द्या माझ्याकडं, माझ्याकडे एक मिनिटासाठी लक्ष द्या. तुम्ही स्वतःला, तुम्हाला लोक तोंडावर चांगलं म्हणतात म्हणजे तुम्ही स्वतःला लय जागीरदारच समजतात का? तुमच्याबद्दल लोक मागं काय म्हणतात याचा विचार करा. आणि स्वामी समर्थ असं म्हणतायत, स्वामी असं म्हणतायत, तुमच्याबद्दल जर मागे लोक चांगले बोलत असतील तर तुम्ही जग जिंकलेलं आहे. तोंडावर तर सगळेच लोक तुम्हाला चांगलं म्हणतील ना, तोंडावर तर सगळं जग मलाही चांगलं म्हणतंय, तुम्हालाही चांगलं म्हणतंय. आणि एक लक्षात ठेवा, आपण कसे वागतो, आपण कसे बोलतो, आपण कशा पद्धतीने आपल्या मनात काय चाललेलं आहे हे सगळं देवाला कळतंय. पापी मन हे पाप करोनी सैरा वैरा पळतय र, आणि काय काय केलंस भल्या मानसा देवाला सारं कळतंय र, देवाला सारं कळतंय र. अंधारातलं कळतंय, उजेडातलं कळतंय, कसं कळतंय? आपण म्हणतो आपल्या मनातलं कुणाला काही कळत नाही, पण अंतकरणाचा ठाव जे घेतात ना त्यांना स्वामी समर्थ म्हणतात. अंतकरणातली भावना त्यांच्यापर्यंत पोचते होते. म्हणून आपल्या लक्षात आलं पाहिजे की स्वामी सगळं ऐकतात. आपल्या मनामध्ये काय विचार चाललाय ना हे सुद्धा स्वामीला कळतं. म्हणून एक लक्षात ठेवा, लोकाजवळ रडत बसू नका, आपले घराने लोकाजवळ कधी मांडू नका. माझं एक वाक्य ऐका, मी नेहमी वाक्य सांगतो की आपण बऱ्याचदा आपले जवळचे म्हणून काही गोष्टी त्यांना सांगत असतो, पण ते जवळचे लोक आपले राहत नाहीत. कालांतराने ते आपण ज्या त्यांच्याजवळ गोष्टी सांगितल्या त्या उभ्या बाजारात सांगत असतात. माझं एक वाक्य लिहून ठेवा, आपलं दुःख मांडायचं असेल तर कोण्या दुःखी जीवापाशी कधीच मांडू नका. आपल्या जीवनातलं दुःख जर सांगायचं असेल तर दुःख हे लोकांजवळ मांडू नका, कारण एक दिवस त्याचा बाजार झाल्याशिवाय राहणार नाही. आपलं दुःख जर स्वामी समर्थाच्या समोर मांडलं तर एक दिवस ते हलकं झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या जीवनातलं दुःख हलकं झालं. आणि ज्या दिवशी मला हे कळलं की आमचे स्वामी माझं बोलणं खूप लक्ष देऊन ऐकतात, माझ्या जीवनातलं सांगतोय, ज्या दिवशी मला हे कळलं की माझे स्वामी माझ्या अंतकरणातलं बोलणं हे लक्ष देऊन ऐकतात, तेव्हापासून मी लोकांच्या समोर रडणं बंद केलं. कारण स्वामी जर सगळं ऐकत असतील तर सगळं स्वामींच्या समोर मांडायचंय, सगळं स्वामींना आम्हाला अर्पण करायचंय. त्यांच्या पुढे जर मांडलं तर ते दुःख नक्की हलकं होईल. जगाच्या पुढे ज्या वेळेला दुःख मांडाल त्या दिवशी ते दुःख कधी हलकं होणार नाही. पण स्वामींच्या समोर जर ते दुःख मांडलं तर तो स्वामी त्याच्यातून मार्ग काढून दिल्याशिवाय राहणार नाही. करतेत म्हणून खरी जाऊ नका. लोक लावते तसा गण लावायचा, लोक घालते तशी माळ घालायची. लोक लोकासारखं नका, आपलं स्वतःच काहीतरी अस्तित्व तयार करा ना. लोक म्हणतात म्हणून का लोकांनी माळ घातली म्हणून आपण मी माळ घालायची का? उद्या उद्या रो उद्या लोक राखेल पेतील, तुम्ही राखेल पेणार का?
लोक विहिरीत उडी टाकली मग आपण विहिरीत उडी टाकणार का सांगा? तुमचं स्वतःचं अस्तित्व काहीतरी निर्माण केलं पाहिजे ना. लोक वागतात, लोक बोलतात, लोक दिसतात, तसं अजिबात नाही. आणि सगळ्या लोकांचं वाटोळं फक्त एकाच वाक्याने झालंय. कोणत्या माहिती का? चार लोक काय म्हणतील? किती लोक? चार लोक काय म्हणते? मला अजून तीन सापडले नाहीत, मी एक सापडलाय, जे म्हणतो ते एक, अजून तीन कुठे सांगा बरं? लोक काहीच म्हणत नाहीत हो. तुम्ही स्वतः व्यवस्थित राहायला शिका. लोक कशाला काय म्हणते? लोकांना तुमच्याबद्दल काही घेणं देणं नाही. लोकांना काय घेणं देणं तुमच्याबद्दल? तुम्ही चांगलं वागा, तुमचे विचार चांगले ठेवा. तुम्ही जर गजानन महाराजांचे भक्त असाल तर गजानन महाराजावर विश्वास असणं ही गोष्ट अतिशय महत्वाची. तुम्ही जर स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असाल तरी स्वामी समर्थावर भक्ती, विश्वास, श्रद्धा ह्या गोष्टी असणं अतिशय गरजेचं आहे. जिथं विश्वास नसेल, जिथं भक्ती नसेल, जिथं श्रद्धा नसेल, तर तिथं किती जरी तुम्ही काही केलं तरी महाराज म्हणतायत, साधू संत असं वर्णन करतायत की आशान देव आशाने पावायचं नाही रे. देव काय बाजारचा भाजीपाला आहे? मनी नाही भाव म्हणे देवा मले पाव. बरोबर आहे का नाही? मनी नाही भाव म्हणे देवा मले पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मले पाव, देवा आशान पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव काय बाजारचा भाजीपाला? देव बाजारचा भाजीपाला नाही. त्याच्यामुळे श्रद्धा, विश्वास, भक्ती ह्या गोष्टी अंतःकरणामध्ये असणं अतिशय गरजेचं आहे. मला असं वाटतंय की ज्याप्रमाणे आभाळातून पडणारं पाणी कुठल्याही रस्त्यानं समुद्रापर्यंत जाऊन मिळतं, आभाळातून पडणारा प्रत्येक पाण्याचा थेंब कुठल्या तरी रस्त्यानं समुद्रापर्यंत जाऊन मिळतो, तसं निस्वार्थीपणे स्वामी महाराजांची केलेली भक्ती ही समर्थापर्यंत जाऊन नक्की पोहोचते होते, लक्षात ठेवा. अंतःकरणामध्ये श्रद्धा असेल, स्वामीविषयी अंतःकरणामध्ये जर भाव असेल तर ती नक्कीच ती भक्ती तिथपर्यंत जाऊन पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आपण भक्ती किती करतोय आणि किती निष्ठेनं करतोय याला फार मोठी किंमत आहे. स्वामी समर्थांचं जीवन हे आगळं वेगळं होतं. स्वामी समर्थांचं जीवन हे लोकांच्या उद्धारासाठी होतं. साक्षात भगवान दत्तात्रेयानं जो अवतार धारण केला तो स्वामी समर्थांचा अवतार कशासाठी धारण केला तर दीन दुबळ्या भक्तांचं रक्षण करण्यासाठी स्वतः स्वामी दत्तप्रभू स्वामींच्या रूपानं अवतार आलेले. स्वामी म्हणतायत की उगीच विनाकारण कोण कोणाच्या आयुष्यात येत नाही, उगीच विनाकारण कोण कोणाला आयुष्यात मार्गदर्शन करण्यासाठी येत नाही. कोण येतो कोणासाठी? मी तुम्हाला काहीतरी सांगतोय, तुम्ही मला काहीतरी सांगताय, कोणी येत नाही, अजिबात नाही. काहीतरी ऋणानुबंध असतात. स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटमध्ये त्या ठिकाणी कर्दळी वनामध्ये प्रगट झाले. काही डायरेक्ट प्रगट थोडे झाले, त्याच्या अगोदरचा तीन पिढ्याचा इतिहास आपल्याला बघायला मिळेल. म्हणून उगीच विनाकारण कोण कुणाच्या आयुष्यात येत नाही. आयुष्याच्या पानावर प्रारब्धाने त्याची नोंद अगोदरच करून ठेवलेली असते.
प्रारब्ध देण्यासाठी ज्यावेळेला परमात्मा बसतो त्यावेळेला तुमच्या आयुष्यात कोण येणार, तुमच्या आयुष्यात काय घडणार, ह्या सगळ्या गोष्टी अगोदरच लिहिलेल्या असतात. म्हणजे यानं माझं असं केलं, त्यानं माझं तसं केलं, यानं माझं वाईट केलं, त्यानं माझं वाईट केलं, ह्या अजिबात काळजी करण्यासारखं काहीच काम नाही. सगळं ठरलेलं आहे. मी तुम्हाला कथा सांगणार, तुम्ही माझ्या आयुष्यात येणार, मी तुमच्या आयुष्यात येणार, हे सगळं ज्या दिवशी तुम्ही जन्माला आलात, मी जन्माला आलो ना, त्या दिवशी या सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत. सगळ्या गोष्टी नक्की ठरलेल्या असतात. मग स्वामींची भक्ती, स्वामींचं नामस्मरण जर तुमच्या मुखामध्ये येत असेल, मला असं वाटतंय की भीती बाळगायचं काही कारण नाही. का कुणास ठाऊक कधी कधी उगाच काळजी हळहळते, मुखात येता स्वामी नाम, मग भीती क्षणात पळते, क्षणामध्ये भीती निघून जाते. स्वामींचं नाव जरी अंतकरणामध्ये आलं, स्वामी माझे तारणहार आहेत, स्वामी माझे ब्रह्मांडाचे मालक आहेत, स्वामी माझ्या जीवनातलं प्रत्येक दुःख तारणारे स्वामी आहेत. आधार नाही तुम्हाविन कोणी, नसे अन्नदाता तुम्हाविन कोणी. आधार नाही तुम्हाविन कोणी, नसे अन्नदाता तुम्हाविन कोणी. माता पिता सद्गुरु एक स्वामी, जवळी मला घ्या करी प्रार्थना खरी. स्वामी समर्थांनी जर मला जवळ केलं, स्वामी समर्थांनी जर माझा स्वीकार केला, तर माझ्या आयुष्याचं नक्की सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पण काय, स्वामींचं एक वाक्य गुरुचरित्रात तर अतिशय महत्वाचं आहे. तेवढं जर तुम्ही लिहून ठेवलं तर अंतकरणामध्ये तुम्ही कधीच कुणाला घाबरणार नाही. स्वामींचं एक वाक्य अतिशय महत्वाचं आहे. स्वामी म्हणतात, विचार बदला जग बदले. वाक्य नीट आहे का? विचार बदला जग नक्की बदलल्याशिवाय राहणार नाही. मी खूप एकटा आहे, वाक्य नीट आहे का? विचार बदलल्याबरोबर जग आपोआप बदलतं ना. आपले काय आहे, आपले विचार चांगले नाहीत. आपले विचार चांगले नसल्यामुळे आपल्यात बदलही होत नाही. आपले विचार म्हणजे दुसऱ्याचं वाईट करायचं, दुसऱ्याचं वाटोळं करायचं, एवढेच विचार आहेत. पण स्वामींचं एक वाक्य लिहून ठेवा, गुरुचरित्रामध्ये स्वामींचं असं वाक्य आहे, मी खूप एकटा आहे असं म्हणण्याच्या ऐवजी एकटाच मी खूप आहे असं म्हणायला शिका.
जय हो.
मी एकटा आहे कशाला म्हणता? मी एकटा आहे असं म्हणूच नका, एकटाच खूप आहे. मी एकटा सगळ्याला भारी आहे. माझ्यावर जर ब्रह्मांड नायक स्वामींची कृपा असेल, माझ्यावर त्या ब्रह्मांडाच्या नायक दत्त अवतार असणाऱ्या, श्रीपाद वल्लभाचा अवतार, नरसिंह अवतार असणाऱ्या स्वामी समर्थांची माझ्यावर जर अंतकरणापासून कृपा असेल, तर मला एकटा आहे असं म्हणायची गरज नाही. मी एकटाच सगळ्याला बास आहे. आपली भक्ती, आपली श्रद्धा अंतकरणापासून जर चांगली असेल तर आपल्याला, मला असं वाटतंय, कुठं जायची, कुणाकडे जायची आणि कुणाकडे यायची. थोडक्यात आपल्या गावठी भाषेत जर बोलायचं झालं तर आपल्याला कुणाच्या माईला मावशी म्हणायची काही गरज पडणार नाही.
क्या बात है, वाह.
तुमची भक्ती श्रेष्ठ ठेवा, तुमचे विचार चांगले ठेवा. तुम्ही अंतकरणापासून ज्यांच्यावर विश्वास ठेवलाय त्यांची भक्ती मनातून करायला शिका. वरवर ज्यावेळेला भक्ती केली जाते त्यावेळेला देव कधी पावतच नाही हे लक्षात ठेवा. म्हणून अंतकरणापासून भक्ती ही गोष्ट अतिशय महत्वाची असेल. म्हणून आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपण जर भक्ती करत असू तर ती अंतकरणाच्या प्रत्येक हृदयाच्या ठोक्यापासून भक्ती करणं ही गोष्ट अतिशय गरजेची असेल. म्हणून मी आपल्या पुढे नक्की सांगेन की सद्गुरू स्वामी हे आपले सद्गुरू आहेत. सद्गुरू स्वामी ब्रह्मांडाचे जर नायक आहेतच, पण सद्गुरू स्वामी हे आपले जीवन घडवणारे आहेत. अक्कलकोटी तोच येतात ज्यांना स्वामी बोलवतात. स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटला बोलवतात आणि मग आपण तिथपर्यंत जात असतो. लक्षात ठेवा, तुम्ही रस्त्यानं चलत आहात, रस्त्यानं जात आहात आणि रस्त्यानं जात असताना फक्त मनामध्ये विचार जर आला ना स्वामींचं दर्शन मला झालं पाहिजे, तर कुठल्या तरी गाडीवर स्वामी समर्थ नक्की तुम्हाला दर्शन दिल्याशिवाय राहणार नाहीत. माझा अनुभव मी बघितलंय. फक्त मनामध्ये विचार आल्याबरोबर आपल्या अंतकरणातला आपल्या अंतकरणातला विचार ज्यांना कळतो ना त्यांना खरं म्हणजे स्वामी समर्थ महाराज म्हणतायत. म्हणून स्वामी समर्थांची भक्ती ही असामान्य भक्ती आहे. स्वामी समर्थांचं प्रेम हे भक्तांना न कळणारं प्रेम आहे. कोणत्या रूपानं स्वामी आपल्या जवळ येतील आणि कुठल्या रूपानं आपल्याला दर्शन देतील हे अजिबात सांगता येणार नाही. अचानक एखादी गोष्ट घडली, अचानक घडत नसते, ती स्वामींची कृपा असते. मग अक्कलकोटी आहे माझा स्वामीनाथ, अक्कलकोटामध्ये स्वामीनाथ माझा वास्तव्य करत आहे आणि तिथं मी राहत आहे. म्हणून माझी विनंती असेल गड्या, आपण जर स्वामींचे भक्त असाल तर उगीच विनाकारण कुणावर जळण्यापेक्षा, उगीच विनाकारण कुणाला नावं ठेवण्यापेक्षा मला असं वाटतंय की आपल्या जीवनामध्ये स्वामींची भक्ती, स्वामींचे विचार आत्मसात जर केले तर स्वामी आपल्यावर निरा निरंतर प्रेम करतील. पण अशी निरंतर माया आम्ही कुठेच पाहिली नाही, अशी निरंतर माया आम्ही कुठेच पाहिली नाही. अक्कलकोटची स्वामी समर्थ महाराज आमची आई झाली होती, ती आमची आई झाली होती. आई होऊन आमच्या जीवनातलं दुःख, आई होऊन आमच्या जीवनातलं संकट त्यांनी निवारण केलं होतं. खरं म्हणजे ज्या वेळेला आई मुलाच्या जीवनामध्ये आलेलं संकट हे आईला दुःख वाटत असताना, तसं आपल्या जीवनामध्ये एखादं संकट आलं तर ते स्वामींना स्वतःवर आलेलं संकट असं वाटत असतं. तू माझ्यावर किती प्रेम करतो असं ज्या वेळेला चोळप्पाला स्वामी म्हणले ना, त्यावेळेला चोळप्पानं उत्तर दिलं होतं, स्वामी पावसाच्या पडणारा जो थेंब आहे तो कधी मोजता येतो का? म्हणले नाही. मग पावसाचा थेंब जसा मोजता येत नाही ना, तसं स्वामी भक्तांचं स्वामीवर असणारं प्रेम हे कधीच शब्दात मोजता येत नाही. आणि जे शब्दात मोजलं जातं ना ते निस्वार्थी प्रेम कधीही नसतं, हे लक्षात ठेवा. प्रामाणिकपणा हा अतिशय जीवनामध्ये महत्वाचा आहे.